शिवपुराणातील नऊ रहस्यमय उपाय. नंबर एक, महिन्यातून एक दिवस एक लोटा जलमध्ये थोडेसे जल टाकून त्यात पाच काळी मिरी टाकून कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन भगवान शंकराला समर्पित करावे. कधी जिंदगीमध्ये आपल्या घरात मोठा आजार प्रवेश करणार नाही. नंबर दोन, जर आपण महादेवाला एक लोटा जल समर्पित करत असाल तर असे होऊ शकते की तुमचे दुःख संपण्यासाठी वेळ लागेल, पण जेव्हा भोले बाबा आपले दुःख संपवता तर वापिस कधी दुःख येऊ देत नाही. ते तुम्हाला सुखाच्या दिशेने घेऊन जातात. नंबर तीन, अमावस्याला तुळशीचे लाकूड पाण्यात फिरवून, लाकूड नसेल तर तुळशीची माळ पाण्यामध्ये फिरवून पाण्यामध्ये टाकून ते लाकूड फिरवून पुन्हा पूजेच्या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि त्या पाण्याने जो जीव स्नान करेल, शिवमहापुराण कथा सांगते की तो जेवढ्या वर्षामध्ये सोमवती अमावस्या पडते, शनी अमावस्या पडते, सर्व अमावस्याचे पुण्य त्या व्यक्तीच्या खात्यामध्ये जमा होते. नंबर चार, प्रदोष म्हणजे नेमके काय आहेत हा प्रश्न पडतो. पहिली गोष्ट म्हणजे प्रदोष म्हणजे सगळे दोष निवारण्याचे उपासना म्हणजेच प्रदोष. आपल्यामध्ये जे दोष असतात, पत्रिकामध्ये दोष, आपल्या जीवनामध्ये कितीतरी दोष असतात आणि म्हणून दोष जाण्याचे एक साधन म्हणजे उपासना म्हणजेच प्रदोष. नंबर पाच, एक लोटा जल घ्यावे आणि बारा महिन्याचे बारा प्रदोष करा आणि एक लोटा जल सायंकाळी सहा ते सातच्या दरम्यान हा प्रदोष काळ असतो. त्या दरम्यान पवित्र मन ठेवा, पवित्र आचार ठेवा, विचार ठेवा. महादेवाच्या मंदिरात जाऊन एक लोटा जल ते पण समर्पित करताना दक्षिणेकडे पाठ आणि उत्तरेकडे तोंड करून आणि ते जल अखंड धार टाकावी. ती धार खंडित होऊ देऊ नका. महादेवाला म्हणा, जे माझ्या पत्रिकेत अनेक प्रकारचे दोष असेल, अनेक प्रकारचे ग्रह असेल, ते माझे पूर्णपणे जाऊ द्यात आणि मला पदरात घ्या. तुमचे चौथ्या ते पाचव्या दिवशी जमल्याशिवाय राहणार नाही. नंबर सहा, आपल्याला अनेक प्रकारचे शारीरिक रोग असेल किंवा एखाद्याचे कोर्टामध्ये केस चालू असेल, कोणावर संकटे असता, कोणाला शत्रू त्रास देत असता, काही काही लोक नसताना त्रास देत राहता, त्यांनी ओम सर्व शत्रुनाशाय विद्महे कमीत कमी पाच मंगळवार किंवा नऊ मंगळवार हा मंत्र म्हणायचा आहे. संध्याकाळी महादेवाय यधीमही तन्नो चंडभैरवाय नमः हा एक मंत्र दिलेला आहे. हा दर मंगळवारी म्हणायचा आहे. कितीही मोठे संकट असो, कितीही मोठा त्रास असो, कितीही शारीरिक रोग असो, नऊ मंगळवार जर हा मंत्र जपला त्याचे शारीरिक रोग गेल्याशिवाय राहत नाही. विशेषतः जे आपल्या घरामध्ये संकट आहेत, वास्तूचे अनेक प्रकारचे संकटे असेल ते गेल्याशिवाय राहत नाही. परंतु हा मंत्र प्रत्येकाने म्हटला पाहिजे. नंबर सात, घरामध्ये घंटी पाहिजे, ती पण गरुड घंटी पाहिजे. काही काही लोकांना सापाचे स्वप्न पडतात आणि घरात साप निघतात, कारण वास्तू हा सर्व दोष आहेत, म्हणजेच मुळातच त्याचा सर्पासारखा आकार आहे. म्हणून घरात जर दोष असेल तर कायम सर्प निघतात किंवा स्वप्नात सुद्धा सर्प येतात. त्यांच्यासाठी काय करायला पाहिजे? गरुड घंटी घरामध्ये पाहिजे. प्रत्येकाच्या घरात घंटी पाहिजे. ज्यांच्या घरात घंटी आहेत, ज्यांच्या घरात शंख आहेत, ज्यांच्या घरात चक्र आहेत, छोटेसे सुदर्शन चक्र आहेत, ज्यांच्या घरात पद्म आहेत, त्यांच्या घरात वास्तूला दोष नसतो. ह्या चार वस्तू घरात पाहिजे. नंबर आठ, जर तुमच्यासमोर एखादी मोठी समस्या उभी राहिली असेल आणि त्यावर उपाय नसेल तर बेलपत्राच्या झाडाखाली मूग किंवा तांदूळाचा एक दाणा घेऊन तिथलाच एक कंकर घेऊन भगवान शंकराचे रूप मानून त्यावर तांदूळ किंवा मूग अर्पण करून आणि पाण्याने भरलेले एक लोटा जल अर्पण करा. जल अर्पण केल्यानंतर आपली समस्या भगवान शंकरासमोर ठेवा, तुमची समस्या लवकरच दूर होईल. नंबर नऊ, गुळाचे दान केल्याने रोग समाप्त होतो. गुळाचे दान केल्याने मस्तिष्काचे ऊर्जा वाढते. गुळाचे दान केल्याने वैभव वाढते. गुळाचे दान केल्याने खूप विस्तार होतो. गूळ बारीक करून तुम्ही यज्ञासाठी दान करू शकता. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.